ग्रेट Riyansh मॉर्निंग मित्रांनो, आज आपण नित्रुड येथे अ, एक असा अ, चमत्कारिक रिझल्ट पाहणार आहोत की जे अमृत ज्यूस आहे रियांश कंपनीचं, ती आजींना आपण दिलेली होती. त्यांनी फक्त एकच बॉटल घेतलेली आहे आणि त्यांना कॅन्सरवरती एकदम म्हणजे ते न- नसल्यातच जमा होते, त्यांना एका बॉटलमध्ये हंड्रेड पर्सेंट फरक पडलेला आहे. तर त्यांच्या तोंडातून आपण ऐकूया. यांना कॅन्सर म्हणजे एक ऑपरेशन होऊन पुण्याहून इथं आलते, हे नित्रूडचे आहेत. यांचं नाव आणि ते त्यांचं गाव सांगतील आणि त्यांना कशा प्रकारे फरक पडला कॅन्सरवरती Riyansh अमृत ज्यूसनं, ते ह्या स्वतः पेशंट सांगते ना. नमस् आजी नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा आजी.
प्रभावती बबनराव कापसे.
अं, काय आजार होता आजी आपल्याला?
कॅन्सरचा.
कॅन्सरचा, तोंडाचा कॅन्सर होता आपल्याला.
हो. तोंडाचा. हो.
तर अं, Riyansh अमृत ज्यूस आपण घेतलेलं होतं,
हो, बरं वाटलं त्याच्यापासून, चांगलं वाटलं.
तर किती बॉटलमध्ये ब बरं वाटलं तुम्हाला?
एक.
एकाच बॉटलमध्ये.
हो.
आता तुम्हाला ह्याच्यानं काय काय फायदा झाला आजी?
याचा फायदा जेवण चाललं, ताकद आल्याने वाटायली, जायच्या मार्गावर होते, पण ह्या बाटलीपासून मला बरं वाटलं, असं वाटलं म्हणून मी सांगायला लागले.
हम्म. अच्छा. हो हो. चांगली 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 गोष्ट आहे. तर आता तुमची तब्येत एकदम ठणठण आहे. आता जेवण किती म्हणजे किती भाकरी खातात तुम्ही आता सध्या?
त्यांच्या नाही. हो. आता अडीच तीन पोळ्या खाते.
अडीच तीन पोळ्या.
हं, तीन टायमाला.
अरे वा वा. आणि ह्या बॉटल घ्यायच्या अगोदर
आणि चालदी तीन कोरा अशी जात होती.
हम्म, हम्म. तीन असं आहे का?
हं.
तर ही बॉटल कशी आहे आजी?
हं, चांगली येईन प्यायला.
हे दुसऱ्याला कसं सांगता तुम्ही, म्हणजे चा- घ्या म्हणता का नाही दुसऱ्याला?
घ्या, घ्यायची घ्यायची, प्यायचं आणि मग त्याचा अनुभव घ्यायचा कसायचं.
हो हो हो. हां. अरे वा वा.
हां.
तुम्ही स्वतः हा अनुभव घेतला.
हो.
हो. प्रभावती कापसे, नित्रुड नित्रुड येथील रहिवासी आहेत.
हो.
ते अंगणवाडी सेविका आहेत. आता अं, पुण्यामध्ये त्यांचं ऑपरेशन कुठे झालं होतं आजी?
आळंदी हॉस्पिटल.
आळंदी हॉस्पिटलमध्ये इथं झालं होतं. तर हे नित्रूडचे अं, त्यांनी माझ्यावर भरोसा ठेवून Riyansh अमृत ज्यूस घेतलेला आहे. एकाच बॉटलमध्ये त्यांना हंड्रेड पर्सेंट रिझल्ट भेटलेला आहे दोस्त.